रेग्युलर व्यायाम करणे, रेग्युलर दूध पिणे, रेग्यु रेग्युलर फिरायला जाणे, रेग्युलर काम, ॲक्टिव्ह काम करत बसणे, समजलं का? आणि नमस्कार, रेग्युलरली नमस्कार करणे, या पाच सहा गोष्टी केल्या तर माणसाला बाकीचं काही व्यायाम करायची जरूर पडणार नाही.
अ, नक्कीच.
डॉक्टर होण्याचं ठरवलं नव्हतं.
हां.
मी इथे पुण्याला आल्यानंतर मला कळलं की इथे काहीतरी जागा आहेत मेडि मेडिकलला. मग मी मेडिकलला मी प्रयत्न केला त्याचा, आणि चांगला प्रयत्न केल्यानंतर एक दोन तीन प्र प्रयत्न केल्यावर मला यश आलं आणि मला ॲडमिशन मिळाली.
तुमची पदवी सांगा ना, कुठली आहे?
हां,
पदवी कुठली आहे पदवी?
ए ए याला म्हणतं एल सी पी एस.
म्हणजे?
मग सांगतो, Licentiate in medicine and surgery.
आणि किती साली मिळाली ही?
ही एकोणीसशे एक्केचाळीस साली एक्केचाळीस साली मी L L C P S झालो.
हं, हं. आणि किती वर्ष प्रॅक्टिस करताय गेली?
मी प्रॅक्टिस आता का करतो म्हणजे बघा, चा
हां.
ऐंशी ब्याऐंशी वर्ष झाली.
डॉक्टर म्हणून प्रॅक्टिस करताय.
हो.
मला हे सांगा की या काळामध्ये पेशंटचा पॅटर्न किती बदलला तुमच्या काळापेक्षा?
हां,
पेशंट किती बदलले, पॅटर्न किती बदलला, आजार किती बदलले?
हा आजार खू आजारी आजार तर खूप बदलले, त्याच्यापेक्षाही त्याच्यामध्ये चेंजेस लोकांनी फार आणले आणि हत्यारं वगैरे वगैरे नवीन तयार झाल्यामुळे त्याच्या दृष्टीने रोग उत्पन्न झाले.
हं. हं, हं.
डॉक्टर रोग उत्पन्न करतात आता. त्या त्या हा हा हत्याराचा उपयोग व्हावा म्हणून नवीन हत्यारं तयार करतात ते आणि त्याचा उपयोग उपयोग काहीतरी करतात, नाही करतही नाही.
बरोबर आहे. पण ह्या नव्या काळामध्ये जी काही म्हणजे का?
हो, तंत्रज्ञान दररोज त तंत्रबाजी सुधारणे सुधारणा जशी होईल तशी लोकांना त्याचा फायदा मिळेल.